मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे. आपण पाहतात Sarthak News. श्रमिक नगर येथील थोरात कुटुंबियांच्या निवासस्थानी थाटामाटात गौरीचे आगमन आणि भक्तिपूर्ण मंगलमय वातावरणात गौरीचे विसर्जन. गौरी गणपती महाराष्ट्रातील एक पारंपरिक सण आहे. गणेश चतुर्थीनंतर प्रत्येक घरात गौरी आगमनाची लगबग सुरू होते. गणपती सोबत गौरीचे पूजन केले जाते. गौरीला महालक्ष्मी आणि ज्येष्ठ कनिष्ठा म्हणूनही ओळखले जाते. गणपती बरोबरच गौरी गणपती हा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो. श्रमिक नगर येथील मौनगिरी फर्निचरचे संचालक श्री वाळू थोरात, ज्ञानेश्वर थोरात यांच्या निवासस्थानी गौरीचे मोठ्या उत्साहात आगमन झाले. तीन दिवस गौरी पूजन करण्यात आले. आरती, महाप्रसाद, सजावट अशा उपक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. परंपरेनुसार पहिल्या दिवशी गौरीचे आगमन होते, दुसऱ्या दिवशी गौरीला भोजन दिले जाते आणि तिसऱ्या दिवशी गौरी गणपतीचे विसर्जन करण्यात येते. गौरी गणपती निमित्ताने संपूर्ण कुटुंबामध्ये नवचैतन्य निर्माण झाले होते. उत्सवाची सुरुवात लहान मुलांपासून ते थेट ज्येष्ठ नागरिकांपर्यंत ओढ निर्माण होते. अतिशय धार्मिक वातावरणामध्ये या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. श्रमिक नगर येथील थोरात कुटुंबियांच्या निवासस्थानी राष्ट्रसंत जनार्दन स्वामी तसेच परमपूज्य योगी माधव बाबा यांच्या कृपा आशीर्वादाने चौदा वर्षांपासून गौरी गणपतीचे आयोजन करण्यात येते. गौरी गणपतीच्या दर्शनासाठी परमपूज्य एक हजार आठ महामंडलेश्वर स्वामी शिवगिरीजी महाराज तसेच परमपूज्य परशुरामगिरी महाराज यांची विशेष उपस्थिती लाभली होती. या कार्यक्रमाचे आयोजन सौ शकुंतला थोरात, सौ मनीषा थोरात, वैष्णवी थोरात, भीमाबाई क्षीरसागर, मथुरा शिंदे, पुष्पा खैरनार, वाळू थोरात, सोमनाथ थोरात, दत्तात्रय थोरात, ज्ञानेश्वर थोरात यांनी केले होते. अतिशय मनोभावे गौरी गणपतीचे यानंतर विसर्जन करण्यात आले.
जय जनार्दन. श्री राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामींच्या कृपा आशीर्वादाने तसंच परमवंदनीय योगी माधवगिरीजी महाराज यांच्या कृपा आशीर्वादाने आमच्याकडे दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी महालक्ष्मींचे आगमन झालेले आहे. आमचा सर्व थोरात परिवार, माझे वडील असतील ज्ञानेश्वर थोरात, काका असतील वाळू थोरात, तसेच मी स्वतः वैष्णवी थोरात, आम्ही सर्व कुटुंब एकत्र येऊन तसेच आमची बाकी कुटुंब असेल ते सुद्धा एकत्र येऊन हा कार्यक्रम मोठ्या आनंदात व उत्साहात साजरी करतो. त्याकडे गेल्या चौदा वर्षापासून महालक्ष्मीचा कार्यक्रम साजरी होत आहे. हे आमचं चौदावं वर्ष आहे. अगदी आनंदात सर्व एकत्र येऊन हा कार्यक्रम अगदी उत्साहात साजरी करतात. असं म्हटलं जातं की साधू संत येते घरात तोची दिवाळी दसरा. काल गौरी आगमन झाले. काल गौरी आगमनाच्या वेळेस परमपूजनीय श्री श्री एक हजार आठ महामंडलेश्वर स्वामी शिवगिरीजी महाराज निफाड हेही येऊन गेले. तसेच परमपूजनीय योगी परशुराम गिरीजी महाराज त्र्यंबकेश्वर यांचेही आगमन झाले होते. अगदी आनंदीमय वातावरण आहे. दरवर्षी आम्ही वेगवेगळा देखावा करत असतो. ह्या वर्षी देखील आम्ही महालक्ष्मीचं, कोल्हापूरचं महालक्ष्मीचा देखावा केलेला आहे. तसेच कार्यक्रमाला सगळे एक कार्यक्रम म्हटला की एका व्यक्तीकडनं होत नाही, अनेक व्यक्ती येऊन आनंद निर्माण होतो. आमच्याकडे कार्यक्रमाला मामा असतील, मावशी असेल, आमची आत्या असेल, काका असेल, सर्व कुटुंब एकत्र येऊन अगदी आनंदात हा कार्यक्रम साजरी करतात. जय जनार्दन.
जय जनार्दन, जय जनार्दन. महालक्ष्मी माता की जय. गणपती बाप्पा मोरया. आमच्याकडे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी महालक्ष्मीचं आगमन झालेले आहे. देवीचं आगमन आणि गौरी गणपतीचा कार्यक्रम म्हटलं की महिनाभर पंधरा दिवस अगोदर इतकी साफसफाई, सगळं आवरणं, फराळ पाणी करणं, देवासाठी नैवेद्य करणं, अजिबात कंटाळा पण येत नाही आणि किती करून किती नाही असं उत्साह वाटतो. बस त्यांच्या सगळं म्हणजे आम्हाला त्यांची खूप भरभराटी, घरात सगळं सुखासमाधानाचा आनंद, मुलांचं सगळं शिक्षण वगैरे सगळं खूप छान चाललं आहे त्यांच्या कृपाआशीर्वादाने.
जनार्दन स्वामी महाराज की जय. चौदा वर्ष झाले, सगळ्यांना सुख समृद्धी भरभराटीच दिली आम्हाला सगळ्यांना. कंटाळा येत नाही, काही नाही. सगळं आम्ही सगळे आनंदानं करतो, काहीच वाटत नाही.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.